Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. पुणे सोलापूर महामार्गावरील स्वामी चिंचोली हद्दीत कोयत्याचा धाक दाखवून एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पुण्याहून सोलापूरच्या दिशेने जात असताना स्वामी चिंचोली हद्दीत पहाटे वेळी एक टपरी समोर खासगी गाडी थांबली असता दोन अज्ञात इसमाने त्या ठिकाणी येत गाडीतील महिलाच्या अंगावरील दागिने काढून नेत गाडीतील अल्पवयीन मुलीला बाजूला नेऊन तिच्यावर अत्याचार केलाय. घटनास्थळी दौंड पोलीस, ग्रामीण पोलीस दाखल झाले असून पुढील तपास करत आहेत.
आज पहाटे दौंड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सव्वा चार वाजताच्या सुमारास पुणे सोलापूर हायवेवर स्वामी चिंचोली या गावाच्या पुढे दोनशे तीनशे मीटर अंतरावर एक प्रवासी वाहन पुणेहून सोलापूरला जात असताना त्या ठिकाणी एका चहाच्या टपरीवर चहासाठी चहा घेण्यासाठी पिण्यासाठी थांबलेले होते. त्यावेळेस एका वाहनावरून दोन त्या ठिकाणी युवक येऊन त्यांच्यावर जबरदस्तीने कोयता दाखवून त्यांच्या अंगातलं जे ज्वेलरी आहे त्यांनी ते जबरदस्तीने हिसकावून घेतलेलं आहे. त्यामधील एक सतरा वर्षाची जी मुलगी आहे तिला धमकावून त्यांनी त्या चहाच्या टपरीच्या पाठीमागे घेऊन जाऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. या अनुषंगाने दौंड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून सध्या या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
गेले अनेक वर्ष ठाकुर्ली उड्डाण पुलाचं काम अर्धवट अवस्थेत पडून आहे. मात्र केडीएमसी प्रशासन आणि सत्ताधारी याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. अखेर पुलाचे अर्धवट आणि रखडलेले काम चालू करा या मागणीसाठी मनसे अनोखे आंदोलन केलं आहे. विशेष म्हणजे या आंदोलनात ठाकरे गटाचे पदाधिकारी सामील झाले आणि आंदोलनादरम्यान पुलावर प्रतिकात्मक विमाने उडवली. तसेच दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी सत्ताधाऱ्यांची खिल्ली उडवली आहे.
केलं अनोखं आंदोलन आहे.
दिनांक एकवीस रोजी सन्माननीय आमचे नेते आमदार माजी आमदार राजूदादा पाटील एक ट्विट केलेलं होतं की वर्षानुवर्ष लखडलेला ठाकुर्ली ओव्हरब्रिज जो नाईन्टी फीटला जातो तो कधी सुरू होणार? ये गेले या आठ दिवसामध्ये जर त्याचं काम सुरू झालं नाही तर तीस तारखेला आंदोलन कर करण्यात येईल या ब्रिजबद्दल. आणि या ब्रिजबद्दल साधारण आम्ही दोन दोन हजार बावीस एकवीस सालीसुद्धा आंदोलन केलेलं होतं. त्या संदर्भात आमच्यावर बरेच या सत्ताधाऱ्यांनी आमच्यावर त्याच्यावर केसेस पण दाखल केलेल्या होत्या. परंतु सत्ताधारी एवढ्या आणि प्रशासन एवढ्या गेंडऱ्याच्या कातडीचे झालेले आहेत की शाळकरी मुलांचं, ज्येष्ठ नागरिकांचं आणि महिलांचे जे हाल होतात या ठाकुर्ली ओव्हरब्रिजला, हे यांना कसं डोळ्यांनी पाहतं हे कळत नाही. त्यासाठी हा आमचा आंदोलन आहे.
सध्याच्या शिक्षण व्यवस्थेकडे पाहिल्यास सरकारी शाळेंची दयनीय अवस्था ही चिंतेची बाब बनली आहे. अपवाद वगळता बहुतांश सरकारी शाळांमध्ये गुणवत्तेचं शिक्षण मिळत नाहीये, म्हणून पालक मुलांना खाजगी शाळांमध्ये पाठवतात. मात्र खाजगी शाळांमध्ये मनमानी कारभार, नको त्या खर्चांची सक्ती आणि डोनेशनच्या नावाखाली अवाजवी फी घेतली जाते. ठराविक दुकानातून पुस्तकं व गणवेश खरेदी करणे बंधनकारक केलं जात आहे. या अन्यायकारक परिस्थिती विरोधात मानव अधिकार संरक्षण समिती व दिल्ली अकोला शाखेने जिल्हाधिकारी व जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना निवेदन दिलंय. शिक्षण व्यवस्थेतील मनमानी थांबवून सर्वांना समान आणि परवडणारं शिक्षण मिळावं अशी या निवेदनाची प्रमुख मागणी आहे. हा प्रश्न केवळ पालकांचा नाही तर आपल्या पुढच्या पिढीचा आहे. आता वेळ आली आहे की सरकारनं गांभीर्यानं याची दखल घ्यावी.
आज आम्ही मानव अधिकार संरक्षण समिती नवी दिल्ली शाखा अकोला यांच्याकडून आपण जे शा खाजगी शाळेचे लाड आहेत ते सगळे बंद करण्यासाठी आपण दिलेलं आहे. तळागाळातल्या सगळ्या गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे आणि जी फी आडमाप आकारलेली आहे त्या फीमध्ये गोरगरिबांच्या मुलांना सवलत मिळाली पाहिजे. आणि प्रत्येक शाळेचे लिंक लागलेली आहे की त्यांच्या सांगितलेल्या दुकानातूनच कपडे घ्या, त्यांच्या सांगितलेल्या दुकानातूनच पुस्तकं घ्या. हे सगळे लाड बंद करण्यासाठी आपण आज जिल्हाधिकारी साहेब आणि जिल्हा परिषदच्या सी ई ओ मॅडम यांना आपण निवेदन दिलेलं आहे. आता निवेदनामधून आम्हाला काय न्याय मिळतो.
गेल्या काही दिवसात नाशिकमध्ये भाजप मोठ्या प्रमाणावर नेत्यांची इनकमिंग सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वी ठाकरे गटातून हाकलपट्टी केलेले सुधाकर बडगुजर यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. त्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी आमदार अपूर्व हिरे हे देखील उद्या भाजपामध्ये घरवापसी करणार आहेत. आता या पाठोपाठ राष्ट्रवादी शरद पवार गटाला नाशिकमध्ये मोठा धक्का बसलाय, कारण मंत्री गिरीश महाजन यांचे निकटवर्तीय मानले जाणारे शरद पवार गटाचे नेते गणेश गीते हे पुन्हा एकदा भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. गोंदिया तालुक्यातील दासगाव येथून एक अतिशय हृदयद्रवक घटना उजेडात आली आहे. खर्चासाठी पैसे न दिल्याच्या संतापातून पोटच्या मुलानेच जन्मदात्या आईची अतिशय निर्घृणपणे हत्या केली आहे. दरम्यान हे कृत्य केल्यानंतर त्याने ही बाब लपवून ठेवली, मात्र पोलिसांना संशय येताच मुलाला ताब्यात घेत केलेल्या चौकशीत मारेकरी मुलाने सत्य सांगितलं आणि या घटनेचं बिंग फुटलंय. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पहिलीपासून हिंदी शिकवण्याच्या निर्णयाविरोधात सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार राजकारण रंगलं आणि राज्य सरकारने अखेर जी आर रद्द करण्याचा निर्णय घेतला. मात्र हिंदी आडून आपल्याला अडचणीत आणण्यात आल्याची भावना शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्यांकडून व्यक्त करण्यात येत आहे. शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये मराठीच्या मुद्द्यावर चर्चा झाली. भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं हिंदीच्या मुद्द्यावरून आपल्याला अडचणीत आणल्याचं मत शिशिर शिंदेंनी व्यक्त केल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. दरम्यान हिंदीच्या मुद्द्यावरून ठाकरेंच्या शिवसेनेविरोधात शिंदेंची सेना मैदानात उतरली आहे. बीडमधील अल्पवयीन मुलीच्या लैंगिक छळ प्रकरणाबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे. या प्रकरणी पीडित मुलीने बाल कल्याण समिती समोर गुन्ह्याची संपूर्ण घटनाक्रम सांगितलाय. पीडित मुलीला बाल कल्याण समिती समोर हजर करण्यात आलं. यावेळी पीडित मुलीने बाल कल्याण समिती समोर संपूर्ण घटनाक्रम उलगडलाय. यात शिक्षक प्रशांत खाटोकर यांनी सर्वाधिक त्रास दिला असल्याचं पीडित मुलीने सांगितलंय. त्रिभाषा धोरणाबाबत जी आर सरकारने रद्द केल्यावर आता पाच जुलैला ठाकरेंची शिवसेना आणि मनसे विजय मेळावा करणार आहे. वरळी डोम येथे ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांचा भव्य एकत्रित मेळावा होणार आहे. शिवसेनेचं मुखपृष्ठ असलेल्या सामनामधून मेळाव्याचे ठिकाण अधिकृतपणे जाहीर करण्यात आलंय. विजयी मेळाव्याच्या निमित्ताने उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकच व्यासपीठावर पाहायला मिळणार आहेत. मेळाव्याची जोरदार मोर्चाबांधणी सुरू असून ठाकरेंची शिवसेना आणि मनसे नेत्यांमध्ये नियोजनाच्या बैठका सुरू आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेकडून संजय राऊत, अनिल परब, वरुण सरदेसाई तर मनसेकडून बाळा नांदगावकर, अभिजित पानसे, संदीप देशपांडे, नितीन सरदेसाई यांच्याकडे नियोजनाची जबाबदारी देण्यात आली आहे. वर्ध्यात मुख्य बाजारपेठ परिसरात असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराजवळ परिचित तरुणाने परिचारिकेवर प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. कटरने हातावर वार मारत यात परिचारिकेला गंभीर स्वरूपात जखमी केलाय, तर आरोपी तरुणाने घटनास्थळावरून पळ काढलाय. मात्र जमाव पाठीमागे लागल्याने अखेर तरुणाने रस्त्यावरच असलेल्या रामनगर पोलीस ठाण्यात प्रवेश घेत शरणगती पत्कारली आहे. मोठ्या जमावाने पाठलाग सुरू केल्याने आणि त्यातून सुटका होणार नाही या धारणेतून त्याने थेट रामनगर पोलीस ठाण्यात शरण घेतली आहे. त्यामुळे मारेकरी संतप्त जमावाच्या तावडीतून बचावलाय. धक्कादायक बाब म्हणजे ही घटना वर्धा शहराच्या मध्य भागात असलेल्या रस्त्यावर घडली.
पुणे जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळातून एक दुःखद बातमी समोर आली आहे. पुण्याच्या मावळ विधानसभेचे माजी आमदार कृष्णराव भेगडे यांचं सोमवारी रात्री निधन झालं. वयाच्या एकोणनव्वदव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. दरम्यान आज सकाळी अकरा वाजेच्या सुमारास त्यांचा अंत्यविधी पार पडणार असल्याची माहिती समोर आली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.